नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं माझ्या Vidya Marathi Channelवरती स्वागत आहे. आज आपण मँगो आईस्क्रीम लस्सी बनवत आहे, तर चला बनवूया. आंबा घेतलेला आहे, आंबा स्वच्छ धुवून घेतला आहे. आंब्याचे आता उभे काप करून घेतलेले. सर्व आंबा मी आता काप करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मधोमध त्याला उभ्या रेषा आणि आडव्या रेषा पाडून त्याचे बारीक पीस केलेले आहे. तुम्ही बघू शकता कसे बारीक पीस केले. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले. थोडेसे आंब्याचे पीस मी साईडला ठेवले सजावटीसाठी. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घेऊ, चवीप्रमाणे साखर घेऊया, थोडीशी वेलची पूड टाकूया, 4-5 बर्फाचे तुकडे घेतले ते टाकून घेऊ. आता याला मिक्सरला फिरून घेऊ. परत अर्धी वाटी मी दूध टाकून घेतलेलं आहे, त्याला परत फिरून घेत आहे. एक ग्लास घेतलेला आहे, ग्लासमध्ये आंब्याचे पीस टाकून घेतलेले, त्याच्यामध्ये आपली लस्सी टाकून घेऊया. वरतून आईस्क्रीम टाकलेले, परत आंब्याचे पीस टाकलेले, तुटी फुटी टाकून घेऊया. तुम्हाला माझी लस्सी कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.